चिरंजीव आहे आणि दुसरा सोमनाथ राऊतचा पठ्ठा आहे. बुऱ्हाणनगर विरुद्ध भाळवणी एक चांगली कुस्ती लागते. 700 रुपये इनाम इकडं पहिल्या हातावरती फिरतोय. तुम्ही कुस्ती करणार असेल तर आखाड्यावरती या.
याला जोड नाही ना पुन्हा.
चला, बुऱ्हाणनगर आणि भाळवणी पहिला कुस्ती करा.
किती लागले रे?
सरपंच, अजून एक कुस्ती लावली तर लावून घ्या, काय अडचण नाही. दोन आखाडे आहेत.
त्याला जोड नाही आली, जोड नाही आली त्याला जोड.
शबास, आखाडा मोठा आहे चांगला, दोन कुस्त्या चालू शकतात. बांगडी आणण्याचा प्रयत्न इकडं चालू केलेला आहे बुऱ्हाणनगरच्या पहिल्यांदा, पण तो हल्ला धुडकावलेला भाळवणीच्या पहिल्यांदा. मुळशीचा उरावड्याचा नरेंद्र मारगेचा पट्टा, सारवा कसा विष्णुपंत खोसे पहिल्यांचा पट्टा. 500 रुपये इनामावरती एक चांगली कुस्ती, एक खट्ट कुस्ती.
तुमचेच व्हिडिओ येणार नाही.
किशोर बोंटेचे 500 रुपये त्या कुस्तीवरती. 1000 रुपये इनाम. विजयराव वाघमारेंचे 100 रुपये, 1100 रुपये इनाम.
नाही पडत तुम्ही धरलाय त्याला. पंच फिरते राव, पंच फिरते राव, पंच.
शाबास. दोन पंच दोन काटावरती.
ए निखिल,
हे आतमध्ये फिरून घ्या. 1100 रुपये इनाम. चला कुस्ती करा. चला अलीवाले, चला आतमध्ये.
उचल उचल उचल. शाबाश.
इकडं सोमनाथ राऊतचा पट्टा. बोला.